नमस्कार, आज आपण बनवणार आहोत स्वादिष्ट आणि पारंपरिक गोड पदार्थ बासुंदी. ही रेसिपी अगदी सोपी असून घरी सहज बनवता येते. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम जाडबुडाच्या भांड्यात दूध गरम करायला ठेवा. दुधाला उकळी आल्यावर गॅस मंद करा आणि सतत हलवत रहा, जेणेकरून दूध खाली लागणार नाही. एका कढईत खवा भाजून तो दुधात मिसळा. दूध अर्ध्याने आटेपर्यंत शिजवा. हे साधारणतः 30 ते 45 मिनिटे लागू शकतात. आता एका कढईत साखर घेऊन तिचा पाक बनवा. गरम दुधात साखरेचा घालून चांगले मिसळा. त्यात वेलदोडा पूड आणि केशराचे दूध घाला. यामुळे अप्रतिम सुगंध येईल. शेवटी चिरलेले बदाम, काजू आणि पिस्ते टाका आणि 5 मिनिटे शिजवा. झाली आपल्या स्वादिष्ट बासुंदी तयार. तुम्ही ही गरम किंवा गार दोन्ही प्रकारे सर्व करू शकता. ही सोपी आणि टेस्टी बासुंदी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या रेसिपीपर्यंत खुश रहा आणि स्वादिष्ट पदार्थांचा आनंद घ्या. धन्यवाद.